नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाऊस संपत आलेला आहे, थोडक्यात संपलेलाच आहे आणि आता ऊन वाढलेलं आहे, म्हणजेच जमिनीची धूप होत असल्याकारणाने आपणास गरमी जाणवत आहे. आज आपण ऑक्टोबर हीटमध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या ऑक्टोबर हीटमध्ये आपणास विशिष्ट काळजी घ्यावयाची असते. काळजी म्हणजे काय, तर खानपानामध्ये आपल्याला थोडासा बदल करावा आणि हीट वाढली की पित्ताचा त्रास खूप जाणवतो, तर हा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही पित्ताला शरीरातून बाहेर काढायला हवं, म्हणजेच पित्त होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा आहार बदलायचा आहे. ऑक्टोबर हीटमध्ये चमचमीत, तळलेले किंवा जास्त प्रमाणात तिखट असे काही खाऊ नका. नवीन लागणीचे धान्य घरात असतात, ते पचायला जड असतात, म्हणून तुम्ही शिजवलेले व वाफवलेले पदार्थ सुरुवातीला चालू करा व हळूहळू मग तळलेले पदार्थ खाऊ शकता. पुढचा महिना आषाढ. आषाढात तुम्ही तळणीचे पदार्थ खाऊ शकता, पण ऑक्टोबर हीटमध्ये अरबट चरबट किंवा कोल्ड्रिंक आणि चिप्स असे पदार्थ खायचे टाळा, कारण यामुळे ॲसिडिटी वाढते. लहान मुलांना देखील यापासून दूर ठेवा, कारण लहान मुलांमध्ये ॲसिडिटी कमी असते, पण कफामुळे ते शरीरात साठून राहते आणि परिणामी ॲलर्जीज निर्माण होतात. म्हणून ऑक्टोबर हीटमध्ये बाहेरील पदार्थावर नियंत्रण ठेवा, घरी बनवलेल्या पदार्थांवर भर द्या. बाहेरच्या पदार्थांमध्ये चांगले तेल वापरलेले नसते, फूड कलर्स वापरलेले असतात, प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात आणि नको ते केमिकल्स त्यामध्ये असतात, अजिनोमोटोसारखे. म्हणून यापासून लांब राहा आणि ऑक्टोबर हीटमध्ये फळे, ताक, दही हे पदार्थ जास्तीत जास्त घ्या आणि स्वतःला हायड्रेट ठेवा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.